श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधीकधी तुम्ही विचार करत असलेल्या गोष्टी तुमच्या मार्गात असूनसुद्धा तुम्ही ते स्वीकार करत नाही. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर ते स्वीकार करा, कारण त्यातून मिळणारा आनंद हा तुमच्यासाठी मी दिलेला आहे. ते एखादे नाते तुमच्यासाठीच आहे, कारण त्यातील ते सुसंवाद, तो आनंद, ती प्रतीक्षा हे सर्व काही तुमच्यासाठीच असेल. देव म्हणतात, मला तुझी काळजी आहे आणि मला तुझ्यासाठी कार्य करायचे आहे. तू जरी स्वतःला कधीकधी एकटा मानतोस, पण मी सदैव तुझ्यासोबत आहे याची जाणीव करून देण्यासाठी मी तुला वेळोवेळी काही असे आशीर्वाद पाठवतो, चमत्कारही देतो. त्यामुळे तुझा विश्वास अधिक दृढ व्हावा यासाठी मी तुला चमत्कार पाठवतो. बाळा, ते सर्व काही तुझ्या आनंदासाठी आहेत, ते स्वीकार कर, आनंदी हो. देव म्हणतात, बाळा, माझ्या भक्तांसोबत जो कोणी षडयंत्र करतो किंवा त्यांना फसवण्याची तयारी करतो त्याला त्याच्याच कार्यात मी कशा प्रकारे गुंतवून ठेवतो आणि त्याला पुढे जाण्याचा मार्ग कायमचा बंद होतो, कारण तो माझ्या भक्तांच्या आड येऊ पाहतो, त्यांच्या कार्याच्या मध्ये किंवा त्यांच्या दैवी कार्यांच्या मध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मी त्याला पुढे जाऊ देऊ शकत नाही. कारण जेव्हा जेव्हा माझे भक्त आतुरतेने माझी वाट पाहतात, माझ्या संकल्प घेऊन नामस्मरण करतात किंवा चांगल्या कर्मांमध्ये पुढे येतात, तेव्हा जो कोणी त्यांना फसवण्याचे प्रयत्न करतो, लुबाडण्याचे प्रयत्न करतो किंवा त्यांना हरवण्याचे प्रयत्न करतो, तेव्हा त्यांचा सामना प्रत्यक्ष माझ्याशी असतो. तेव्हा लक्षात घ्या की तुमची फसवणूक कुठेही होऊ देणार नाही, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभा आहे. देव म्हणतात, बाळा, माझा न्याय कधीकधी तुम्हाला उशिरा पाहायला मिळेल. तुमच्या विचारांच्या पलीकडे कधीकधी तुम्ही जे काही करत असता त्यातून कधी तुम्हाला खूप काही अशा गोष्टी दिसून येतील की खूप काही घडत नाही आहे. कधीकधी तुम्हाला अंधाऱ्या गोष्टीही दिसतील, पण तिथे माझे कार्य सुरू असेल, कारण तो पडदा अजून बाजूला झालेला नाही, म्हणून तुम्हाला ते स्पष्टपणे दिसत नाही. डोळे बंद करा, देवाची प्रार्थना करा, देवाचे नामस्मरण करा आणि तुम्ही पाहाल की तुम्ही ऊर्जावान होत आहात. तुमच्या कार्यातले अडथळे निर्माण करणारे तुमच्यापासून दूर केल्या जात आहेत. तुम्ही फक्त समोर लक्ष द्या, त्या कार्यांवर लक्ष द्या आणि एक एक पाऊल पुढे टाकत राहा, कारण माझी मदत तुम्हाला कुठल्याही क्षणाला प्राप्त होऊन तुमचे जीवन उंचावणार आहे. तुमच्या आर्थिक समस्या नष्ट केल्या जाणार आहेत. देव म्हणतात, कधीकधी तुला असे वाटते की काहीही घडत नाही, काहीही नवल घडत नाही आहे, मी केलेल्या प्रयत्नांमध्ये मला यश मिळत नाही आहे, काही गोष्टी पुढे सरकत नाही आहेत. पण बाळा, त्या क्षणाला तुमची परिस्थिती बदलल्या जात असते. त्या परिस्थितीकडे लक्ष द्या. तुमच्यात काही परिवर्तन होत असते, जसे की तुमच्या स्वभावात, तुमच्या बोलण्यात, तुमच्या राहण्यात आणि तुमच्या भक्तीत खूप काही बदल होतो आणि तुम्ही पश्चातापाने नाही तर तुम्ही आनंदाने भरल्या जात असता. प्रत्येक क्षण तुमच्यासाठी एक नवीन उमेद, एक नवीन मार्ग निर्माण करणारी असते. ती भगवंताची कृपा मानून स्वीकार करायची असते आणि जे काही तुमच्या वाट्याला येत असते ते देवाकडून तुमच्याकडे पाठवल्या जाते. त्याचा आनंदाने स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, तू फक्त श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. तुझ्यासाठी कार्य करत तुला खूप काही मिळणार आहे. तुझ्यासाठी मार्ग तयार करण्याचे कार्य मी सुरू केले आहे. तो मार्ग आता निश्चिंतपणे तू पार करत आहेस. बाळा, तुला कसलीही भीती, दडपण आणि भयाची आवश्यकता नाही, कारण तुझा गुरु, तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्या हृदयातून तुझ्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा तू पावले टाकतोस तेव्हा तेव्हा माझी साथ तुला मिळते आणि तू खूप काही आनंदाने भरल्या जातोस. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आज येऊन पोहोचलो आहे. कधीकधी तुला वाटेल की तुझे काही नाते तुझ्यासाठीच आहेत किंवा ते तुझ्यासाठी कार्य करतील, पण कुणावरही अवलंबून राहण्याची परिस्थिती किंवा तुझ्यावर तशी वेळ मी येऊ देणार नाही आणि तू सुद्धा कुणावर अवलंबून राहू नकोस. कोण तुला फसवण्याची तयारी करत आहे किंवा कोण तुझ्यासाठी खूप काही दडपण निर्माण करत आहे हे मी पाहत आहे. माझ्यापासून काहीही गोष्टी लपलेल्या नाहीत. देव म्हणतात, बाळा, घाबरून जाणे सोडून दे. काहीतरी प्रयत्न तुला करायचा आहे, यशस्वी व्हायचे आहे. जर तू एखाद्या व्यवसायाची सुरुवात करत असशील तर बिनधास्त कर. तुला जे काही हवे आहे त्यासाठी प्रयत्न कर, कारण प्रयत्नांती परमेश्वर तुला साथ मिळेल. ती भगवंताची, परमेश्वराची, तुझे काहीही अडणार नाही. तू जी काही गोष्ट सुरू करणार आहेस त्यात तुला यश मिळणार आहे.
देव निरंतर त्यांची साथ देतो जो आपल्या कर्मावरती विश्वास ठेवून पुढे जाण्याचा एक प्रयत्न करतो. तूही तो प्रयत्न कर, तुला यशाने भरणारे आशीर्वाद येतील. तू दुप्पट सुखी होशील, कारण तुझी काळजी संपवणारा तुझा भगवंत तुझ्या पाठीशी उभा आहे. जो कोणी प्रयत्न करतो त्या प्रयत्नात हमखास यश मिळण्यासाठी एक पाऊल पुढे टाका आणि देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. आपल्या कर्मावरतीही विश्वास दाखवा, कारण तुम्ही जे काही कर्म करत आहात ते इमानदारीने, आनंदाने आणि खूप काही प्रसन्नतेने कराल तर त्यात नक्कीच मोठे यश तुम्ही प्राप्त कराल. कोणीही तुमच्याकडून काहीही हेरावून घेऊ शकत नाही. अगदी चुकीच्या मार्गाने कमावलेला पैसा कुणीही टिकवू शकत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जो स्वावलंबी होण्यासाठी एक प्रयत्न करतो त्याला मी यशाने खुद्द स्वतः भरतो आणि त्याच्या आनंदासाठी त्याला पुढे नेतो. तूही प्रयत्न कर, हार मानू नकोस. खूप काही लोक तुला हरवण्याचा प्रयत्न करतील, चुकीचे मार्ग दाखवतील आणि चुकीच्या वळणावर नेतील, पण मी तुला त्या मार्गाने कधीही प्रवेश करू देणार नाही. तुझ्यासाठी काहीही परिस्थिती गंभीर होणार नाही. तू या सर्व काही गोष्टींपासून खूप काही पुढे जाणार आहेस. तू त्या व्यवसायात अगदी तुझे नाव देखील करू शकशील. पुढे चालत राहा, प्रयत्न करत राहा, तुझ्यासाठी नवीन दरवाजे उघडल्या जातील. बाळा, प्रयत्न करणे सोडू नका. यशासाठी देवाला प्रार्थना करणे देखील सुरू ठेवा, कारण कुठल्याही क्षणाला तुम्हाला ते सर्व काही मिळेल. तुमचे जीवन अगदी सूर्याप्रमाणे लख्ख होईल, तुमचे नावही होईल. तुमच्या नावातून तुम्ही तुमच्या आईवडिलांचा मान सन्मान कराल. जर तुम्हाला हे सर्व काही पाहायचे आहे तर तुमच्यासाठी तुम्ही एक प्रयत्न केलेला अधिक चांगला असेल. देव म्हणतात, बाळा, या मनुष्य जन्मात तुम्ही जे काही प्रयत्न करता आणि यशाने भरण्यासाठी केलेल्या प्रयत्नात देवांकडून तुम्हाला यशस्वी केल्या जाते, तेव्हा तुम्ही अगदी आनंदाने फुलून येता, आनंदाने भरून येता. मला तुझी मदत करायची आहे, तुला ती स्वीकार करायची आहे का? काही गोष्टी तुमच्या मनाच्या विरोधात घडलेल्या असतील. मागील काळात तुम्ही काही अपयश पाहिले असेल, पण आज मात्र तुमच्या वाट्याला येणारे आनंद तुम्हीच पाहणार आहात. तुम्ही यशस्वी होणार आहात. जर तुम्ही पाऊले परमेश्वराच्या आशीर्वादांनी टाकत असाल तर तुमचे पाऊल यशस्वीच ठरणार आहे. तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. कधीकधी तुमच्या मनाला नकारात्मकता ऊर्जा काही असे नकारात्मक दाखवू पाहेल की तुम्ही हरणार आहात, पण त्या क्षणाला तुम्ही माझा धावा करा, नामस्मरण करा आणि तुम्ही पाहाल की तुमच्यासोबत चमत्कार घडत आहेत. तुम्ही पुढे जात आहात आणि तुमच्यापासून ती नकारात्मकता दूर जात आहे. तेव्हा सर्व काही योग्य दिशेने पुढे जात आहे. जर तुम्हीही दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, आपल्या चांगल्या कर्माचे फळ पाहू इच्छित असाल, तर आत्ताच होय देवा, मी तयार आहे, मी आशीर्वाद स्वीकारण्यास तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, तू कधीकधी आपल्या कर्मातून जे काही करत आहेस ते मी पाहणार आहे. प्रत्येकाशी प्रेमाने वाग. जो कोणी आज तुला या जन्मात मिळत आहे तो तुझा कुणीतरी आहे, जे मागच्या जन्माचे काही ऋणानुबंध आहेत ते सर्व काही तुला या जन्मात मिळत आहे. कधी कोणाकडून तुला प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असे संबंध प्राप्त होत असतील तर समजून जा की दैवी आशीर्वादाने भरलेले हे नाते तुझ्यासाठीच आहे, कारण ते दैवी आशीर्वादाने तुला मिळालेले आहे. तुझ्या चांगल्या कर्माचे फळ म्हणून ते स्वीकार कर, आनंदी रहा. तुम्ही तुमच्या नात्यात ते प्रेम शोधत असाल तर देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. तुम्ही तुमच्या जीवनासाठी सर्वोत्तम आनंद प्राप्त करणार आहात, कारण देव तुम्हाला मदत करत आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी देव तुम्हाला उंचावतात, आनंद प्रदान करतात आणि तुमच्यासाठी सर्व काही घडवून आणतात. जर तुम्हीही हे सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर आताच देवाला प्रार्थना करा, हे स्वामी समर्था, हे भगवंता, माझ्यासाठी सर्व काही घडवून आणा आणि त्यात मला यशस्वी करा असे टाईप करा. स्वामी माऊलीची मदत मला हवी आहे असे टाईप करा. देव तुम्हाला नक्कीच मदत करतील. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत, त्यांना स्वीकार करा. स्वामी माऊलींचा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला हा संदेश दिव्य पवित्र आहे, तेजस्वी आहे. तुम्ही जिथे कुठे ऐकत असाल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमच्या घरात ती सकारात्मक ऊर्जा येईल जी स्वामींची आहे, जी दिव्य आहे, पवित्र आहे. त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल, तुमच्या वास्तूतली नकारात्मकता नष्ट होईल. जिथे जिथे हा स्वामींचा संदेश ऐकला जाईल तिथे सर्व काही सकारात्मक होईल आणि स्वामींची ऊर्जा प्रवाहित होऊ लागेल. तुमच्या कार्यातले यश वाढू लागेल. तुम्ही उत्तरोत्तर प्रगती कराल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानावर पडताच तुमच्या मनातील नकारात्मकता नष्ट होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.